कोण म्हणतं आरक्षण आमच्या हक्काचं? आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतात येत नाही?
बीड शहरातून आज जे मोर्चा निघलेला आहे ते बंजारा समाजाचा मोर्चा आहे. एसटीतून आरक्षण द्यावं म्हणून हे मागणीसाठी हजारो बांधव आज रस्त्यावर उतरले. आपण जसं पाठीमागे बघू शकता, काही लोक चाललेले आहेत, आपण त्यांना विचार विचार करू नेमकं मागणी काय काय मागणी आहे तुमची? मोर्चा काढलेला आहे, बहुसंख्य लोक आलेले आहेत. काय मागणी काय तुमची?
बंजारा समाजाला एसटीतून आरक्षण मिळाले पाहिजे, आमची एकमेव भूमिका आहे. आम्ही आमच्या आजोबा पंजोबापासून जे आदिवासी म्हणून ओळखले जातो, आमचा जो मूळ व्यवसाय आहे हा व्यापार आहे आणि व्यापार करून आम्ही आमची रोजरोटी भागवत असताना आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे. बाकी आम्हाला कोणत्या निजामकालीन आम्ही जे आंध्र प्रदेशमध्ये होतो, आंध्र प्रदेश वेगळा झाल्यानंतर हैदराबाद स्टेट वेगळा झाल्यानंतर जो आंध्र प्रदेश वेगळा झाला आणि त्याच्यानंतर आम्ही महाराष्ट्रात आलो, तेथील आमचे बांधव जे एस टी मध्ये आहे त्याच प्रकारे आम्हाला एस टी मध्ये आरक्षण पाहिजे, आमची एकमेव मागणी आहे.
पुढचं आता आपण जर बघितलं तर हजारो संख्येने बंजारा समाज रस्त्यावर उतरलेला आहे.
हा हा हा
आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला धडकणार आहे.
हा
नेमकं किती लोक आलेत, कुठून कुठून आले?
आज पूर्ण महाराष्ट्रातून बीड जिल्हा तर टोटल आहे, पूर्ण बीड जिल्ह्यातून पन्नास ते साठ हजार पब्लिक येथे जमणार आहे आणि बीड जिल्ह्याव्यतिरिक्त महाराष्ट्रातून जवळपासचे जे जिल्हे आहेत, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी असेल, या ठिकाणापासून बंजारा बांधव हा येत आहे. जवळपास येथील जो टोल नाका आहे बार्शीचा, आपला पाडळसिंगीचा टोल नाका, तो आता जाम झालेला आहे. या ठिकाणी परळीकडून जे लोक येत आहे भरपूर प्रमाणे या या ठिकाणी संख्या येत आहे.
नक्कीच जर आपण बघितलं की हजारोच्या संख्येने बंजारा समाज हे रस्त्यावर उतरलेला आहे. एसटीतून प्रयोग करा, आम्हाला आरक्षण द्या अशी मागणी करून बंजारा समाज हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून जिल्हाधिकाऱ्याकडे चालायचा प्रयत्न करत आहे. आपण जर आपल्या पाठीमाग जर बघितलं तर अजून काही लोक येत आहेत, चालूच आहे लोक येणं. पुढे जर बघितलं तर हजारो संख्येने लोक गेलेले आहेत. आपण अजून काही लोकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करू, नेमकं काय त्यांची मागणी आहेत. आपण जर बघितलं तर त्यांच्या वेशभूषेच्या रूपात ते आलेले आहेत. आपण मोर्चात सहभाग झाला, नेमकं मागण्या काय आहेत?
एस टी आरक्षण मध्ये मान्यता भेटावी म्हणून आमच्या
एसटीचा आरक्षण मागणी. कुठून आलात तुम्ही?
हा माजलगाव.
कुठून आलात? माजलगाव. जर आपण बघितलं तर जिल्ह्यातून अनेक तालुक्यातून लोक आलेत. आपण जर बघितलं तर महिला सुद्धा आहेत, त्यांच्या वेशभूषाच्या स्वरूपात ते महिला आलेले आहेत, आक्रमक आहेत महिला. आपण जर बघितलं तर हजारोच्या संख्येने हे हे मोर्चा जे आहे आता पुढं बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे आणि त्या ठिकाणी ते आपलं मनोगत मांडणार आहे आणि सरकारला इशारा सुद्धा देणार आहे. NavaRashtraसाठी आमिर हुसेन, बीड.